स्वामी समर्थ मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. मित्रांनो, आपला साधा स्वभाव आपल्याला खूप महागात पडतो का बरं? हो मित्रांनो, आपला स्वभाव जर साधा, शांत, विनम्र आणि सरळ असेल तर समाजात आपली एक साधा सरळ माणूस अशी ओळख तयार होते. पण खऱ्या आयुष्यात हे साधं असणं आपल्याला खूप त्रासदायक ठरू शकतं बरं का. साधा स्वभाव असलेला माणूस अनेकदा लोकांच्या फसव्या स्वभावाचा बळी ठरतो. तो कुणालाही ना विरोध करता, ना टोमणे मारता, ना रागवता, फक्त सगळं गुपचूप सहन करतो. म्हणूनच अनेकांना वाटतं की याला काहीच समजत नाही. बरेच लोक अशा लोकांना बावळट म्हणून संबोधतात आणि इथूनच सुरुवात होते एका साध्या स्वभावाच्या माणसाच्या दुःख प्रवासाची. असे लोक जिथे जिथे असतात तिथे तिथे त्यांना कमी लेखलं जातं. ते आपली चूकही गुपचूप मान्य करतात. म्हणून लोक त्यांच्यावर दोषारोप करायला मागे पुढे पाहत नाहीत. त्यांना ना हक्काने बोलता येतं, ना ठणकावून आपलं म्हणणं मांडता येतं. सगळ्यांशी नीट वागा, कुणालाही दुखवू नका ही शिकवण यांच्या अंगात भिनलेलीच असते. पण जग आपल्याला समजून घेतं का? उलट जास्त गृहीत धरलं जातं. आज आपण पाहणार आहोत की अशा साध्या स्वभाव असलेल्या माणसाच्या आयुष्यात अशा झळा का बरं सोसाव्या लागतात, त्यांच्या आयुष्यात असे कोणते प्रसंग येतात जे त्याला आतून पोखरून टाकतात. चला तर मग सुरू करूया हा थोडा जळजळीत पण सत्य प्रवास. मित्रांनो, साधेपणाला कमकुवतपणा समजलं जातं. साधेपणा म्हणजे शांती. पण लोकांना वाटतं की साधा माणूस म्हणजे भित्रा, त्याला काय कळत नाही, त्याचा उपयोग करून घ्यायला फार सोपं जातं. हा माणूस काहीच बोलत नाही तर त्याचा आवाज दाबला जातो. तो बऱ्याच गोष्टी मनातच ठेवतो. पण समोरच्याला वाटतं याला काहीही बोलता येत नाही, काहीही बोलणार पण नाही. उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या ऑफिसमध्ये एका साध्या कर्मचाऱ्यावर सगळी कामं ढकलली जातात. तो काही बोलत नाही म्हणून बॉसला वाटतं ह्याच्याकडे सगळं टाकून द्या आणि तो कर्मचारी ते सगळं काम करतो. पण त्याच्या मेहनतीचं श्रेय मात्र कुणीतरी दुसरंच घेऊन जातं. म्हणजे काय झालं, साधेपणा महागात पडला. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आवाज नाही म्हणजेच अस्तित्व नाही. हळूहळू लोक विसरून जातात की आपण काही करू शकतो. म्हणूनच इतकेही भोळे राहू नका. नंतर नकोय भांडण, म्हणजे सगळं गिळायचं आणि आतल्या आत जळत राहायचं. साधा माणूस वाद टाळतो, कशाला भांडायचं, शांततेत सगळं होईल असं त्याचं ब्रीदवाक्यच असतं. पण समोरच्याला काय वाटतं, हा गप्प राहतोय म्हणजे घाबरतोय. मग दुसऱ्यांचं चूक असतानाही तो माफी मागतो. का तर कारण त्याला भांडण नको असतं. पण एवढं सगळं सहन करताना त्याच्या मनात किती साचतं बरं. मन गुदमरायला लागतं. तो आतल्या आत जळत असतो. बोलायचं होतं पण गप्प राहिलो, हक्क मागायचा होता पण तोंड उघडलंच नाही. शेवटी शांतता माझा शत्रू बनली. ही अवस्था अनेकांची होते आणि शेवटी तेच लोक म्हणतात मी फार साधं राहिलो आणि मला महागात पडलं. पण तोपर्यंत वेळ गेलेली असते, उशीर झालेला असतो. मित्रांनो, लोक गैरफायदा घेतात कारण आपण नाही म्हणत नाही. साधा माणूस हा म्हणण्याच्या प हो म्हणण्याच्या पटाईत असतो, पण नाही म्हणणं त्याला अवघड जातं. कुणी काहीही मागितलं की हो हो म्हणायचं, मग ही गोष्ट त्याच्या पचण्याच्या पलीकडे का असाना. शेजारीण म्हणजे थोडं पाणी भरून ठेवशील का? साधी बाई म्हणते हो का नाही. दुसऱ्या दिवशी तीच विचारते थोडं पीठ देशील का? तर ती परत म्हणते हो देते ना. ती विचारते मी बाहेर जाऊन येते, माझ्या मुलाला बघशील का? ती म्हणते मान हलवते हो. ऑफिसमध्ये एखादा सहकारी सांगतो अरे मला खूप अर्जंट बाहेर जायचं आहे, माझं एवढं काम करतो का? तुम्ही हो म्हणता, पण तुम्हाला गरज असली की तो म्हणतो की नाही रे, मला तर बॉसनं आधीच एक्स्ट्रा काम दिलं आहे. तुमचा हा डोंगर होता आणि शेवटी तुमचं आयुष्य दुसऱ्यासाठी जगण्यात जात नाही. शिकायलाच हवं तुम्ही, नाहीतर आयुष्य दुसऱ्यांच्या आदेशावर चालत राहील. मित्रांनो, साधा माणूस दुसऱ्यांच्या अपेक्षांचा बळी ठरतो. साधा माणूस सगळ्यांना खुश ठेवायचा प्रयत्न करतो, घरातले नातेवाईक, मित्र सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करतो, पण त्याचं स्वतःचं काहीच राहत नाही. स्वतःसाठी काही म्हणायचं म्हटलं तर लगेच टोमणे मिळतात, तुला काय झालं इतकं? तो म्हणतो सगळे खुश राहावेत म्हणून केलं, पण त्याला विचार विचारतंय कोण तू खुश आहेस का नाही? अशी माणसं थकून जातात हो, खचून जातात, स्वतःच्या इच्छा मारून जगतात आणि एक दिवस असं वाटतं माझा श्वासही दुसऱ्यांच्या मर्जीने चाललाय की काय. मित्रांनो, आयुष्य स्वतःसाठी सुद्धा जगा. पुरं झालं दुसऱ्यांसाठी केलं तेवढं, आता स्वतःकडे थोडं लक्ष द्या. मित्रांनो, साधा माणूस नेहमी दोषी ठरतो. घरात काहीही झालं, ऑफिसमध्ये काही चुकलं तर त्याचा स्वभाव गप्प गप्प असतो. जो बिचारा शांत असतो त्याला शांती शातीर माणसं दोषी ठरवतात. का बरं? कारण तो काहीच म्हणत नाही, तो गप्प बसतो आणि समोरच्यांचे तेच हत्यार बनतो. त्यांना माहीत असतं हा काहीच बोलणार नाही आणि मग त्याच्यावर सगळे दोष ढकलून सगळे मोकळे होतात. मित्रांनो, जो गप्प बसतो ना तोच गुन्हेगार ठरला जातो. हीच आपली चूक असते. आवाज उठवायला शिका ना, नाहीतर गप्प बसणं ही फार मोठी चूक झाली आणि तुमचं आयुष्य बरबाद करून टाकेल. मित्रांनो, साधा माणूस कधीच नेता बनत नाही, त्याला नेतृत्व करणं जमतच नाही. गप्प राहणाऱ्याला, नम्र राहणाऱ्याला, समाजात राहणाऱ्याला लोक समाजा समजायला कचरतात. तो बोलबच्चन असतो, गोड गोड बोलतो, त्याला लोड डॅशिंग समजतात, त्यामुळे लोक डॅशिंग समजतात. त्यामुळे साध्या माणसांना संधी मिळतच नाही. मग कितीही कष्ट केलं तरी त्यांचं नाव कुठे दिसत नाही. मित्रांनो, स्वभाव साधा असणारा माणूस म्हणूनच तर मागे राहतो आणि त्याचं बोलणं साखरेसारखं असतं, त्याला पुढं केलं जातं. म्हणूनच स्वभाव जपताना थोडं बोलणं पण शिकायला ब हवं. स्वतःला कमी समजून जगणं ही सवय बनून जाते. साधा माणूस इतरांना नेहमी मोठं मानतो, तो समोरच्यांविषयी चांगला बोलतो. त्या व्यक्तीला जास्त ज्ञान आहे, मी काहीच नाही, हे विचार अशी माणसं करतात. हळूहळू त्यांचा आत्मविश्वास कमी होतो. स्वतःवरचा विश्वास गमावणं म्हणजेच आयुष्य गमावणं. साधा स्वभाव एक वेळ चालेल, पण स्वतःला कमी लेखणं अजिबात योग्य नाही.
मित्रांनो, साधेपणावर प्रेम करणारे कमी असतात, पण आपला वापर करणारे जास्त असतात. खरं बोलायचं झालं तर जगात चांगुलपणाचं कौतुक करणारे लोक खूप कमी आहेत, पण त्याचा फायदा घेणारे हजारो आहेत. आपण साधेपणाने बोलतो, समजून घेतो, पण समोरच्यांना त्याचं कौतुक नाही, उलट फसवतो. आणि मग एक दिवस वाटतं, माझं चांगुलपणा हेच माझं दुबळेपण आहे. मित्रांनो, साधा माणूस हसतो पण आतून तुटून गेलेला असतो. साध्या स्वभावाचा माणूस मनापासून हसतो, समोरच्याला आनंद देतो, पण त्याचं मन मात्र वेगळं सांगत असतं. त्याला समजून घेणारं कोणीच नसतं. दुसऱ्यांना आनंद देऊन स्वतः दुःख गिळणं हेच त्याचं जीवन असतं. तो मनात म्हणत असतो, सगळ्यांना हसवलं पण मला समजून घ्यायला कोणीच भेटलं नाही. मित्रांनो, त्यात स्वतःचं अस्तित्व तो हरवतो. साधा स्वभाव असलेला माणूस एवढं सगळं सहन करतो, गिळतो, पचवतो, ही शेवटी त्याचं असं स्वतःचं अस्तित्वच हरवतं. त्याचं म्हणणं, त्याचं हक्क, त्याच्या भावना सगळं तो गहाण टाकतो. एक दिवस तो स्वतःला आरशात बघतो आणि म्हणतो, हा मीच आहे का? मित्रांनो, एवढंही साधं राहू नका की आयुष्यात पश्चाताप करायची वेळ येईल. मित्रांनो, साधा स्वभाव म्हणजे वाईट गोष्ट नाही, पण तो एक कमकुवतपणा झाला तर लोक त्याचा गैरफायदा नक्कीच घेणार. लोक आपल्याकडं कामं ढकलतात, जबाबदारी सोपवतात, चुका झाल्यावर आपल्यावर दोष लावतात. आपण कुणालाही दुखवायचं नाही म्हणून गप्प राहतो, पण समोरचा आपली कमजोरी म्हणून त्याचा उपयोग करून घेतो. मित्रांनो, आपली स्वप्न, आपला हक्क, आपलं मत महत्त्वाचं असतं, ते मांडायला शिका. साधेपणाबरोबर ठामपणाने शिकायची गरज आहे. आता साधेपणाचा मुकुट फेकून द्या आणि समाजात थोडं हुशारीने वागा. मित्रांनो, व्हिडिओ खूप छोटा आहे होता, तुमच्याशी शेअर करावा असं वाटलं म्हणून शेअर करा. तुम्ही तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास एक नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा.